नमस्कार. आज तुमच्यासाठी कवी पुनीत खांडेकर सर यांनी लिहिलेली एक सुंदर कविता आपल्यासमोर. तू पाऊस होऊन बरसत राहा असं लिहिलंय. तू पाऊस होऊन बरसत राहा, मी जमीन होऊन झेलत राहीन. तू पाऊस होऊन बरसत राहा, मी जमीन होऊन झेलत राहीन. तू कणाकणात रुजत राहा, मी फुलासारखा गंधाळत राहीन. तू कवेत घेण्याचा आग्रह कर, तू कवेत घेण्याचा आग्रह कर, मी उतावला आक्रोश करेन. तू संथ सरीतून रिमझिमत ये, तू संथ सरीतून रिमझिमत ये, मी पाना फुलातून मोहरीन, मी पाना फुलातून मोहरीन. तू हट्ट जाण्याचा धरू नको, तू हट्ट जाण्याचा धरू नको, मी हात हातात गठ्ठ धरीन. तू हट्ट जाण्याचा धरू नको, मी हात हातात घट्ट धरीन. तू वाऱ्या सवे भांडण कर, तू वाऱ्या सवे भांडण कर, मी मिठीत तुला बंद करीन. किती छान लिहिलंय पहा. तू वाऱ्या सवे भांडण कर, मी मिठीत तुला बंद करीन. तू सुखावून स्पंदनाचे गीत ऐक, तू सुखावून स्पंदनाचे गीत ऐक, मी श्वासातही साथ देईन. तू सुखावून स्पंदनाचे गीत ऐक, मी श्वासाने तुला साथ देईन. तू हस गाळातल्या गाळात, तू हस गाळातल्या गाळात, मी क्षितिजात सप्तरंग कोरेन, मी क्षितिजातही सप्तरंग कोरेन. धन्यवाद.